Tyatya, तर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
काशीनाथ सांगू गायकवाड, बालिवडी, राहणार पोस्ट गलवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
तर तुम्ही खूप मोठी मोठी बैल सांभाळली, तर त्या बैलांचा अनुभव काय सांगा तुमचा.
बैलांचा अनुभव म्हणजे आपण असे लुकी आणायची आणि त्यांना मजबूत खुराक पाणी घालायचा आणि मग मोठी करायची, मग मोठी झाली का विकून टाकायची त्यांना, चांगली तब्येत पाणी झाली का.
तुम्ही बैल कुठनं आणणाशी बैल?
आम्ही चाकण मग बेला इथून बैल आणायचो.
तर बैल आणली तर तुम्हाला काय अनुभव आला बैलांच्यातून?
बैलांचा तर अनुभव आला असा का त्यांना छोटी वाजताना मोठी आणायची, मोठी करायची, मोठी केली का त्यांना शिकवायची चांगली, त्यांना पालन पोषण करायचं त्यांचा, मग त्यांना आपण न्यायची बाहेर बगीला झोपायची, त्यांना रेशल द्यायची, रेशल दिली का मग शर्तीला न्यायचो.
मग तुम्ही एवढी बैल सांभाळली तर त्या बैलातनं तुमचा एक जपान म्हणून बैल होता, तर त्या बैलाचा अनुभव काय सांगाल?
हा, जपान होता. तो जपान एक नंबर होता माझा.
हा,
हा, पण तो नंतर मारायला लागला, लाता मारायला, मग त्याच्यामुळे त्याला विकला.
कुठून घेतलेला तो बैल?
तो कडावशी घेतला होता.
नाव सांगा.
तो आपला विलास भावचा ना भाव.
हा, फुलावरे.
हा, फुलं. हा, यशवंत भावाचा, हा, यशवंतचा भाव मालकाचा.
तर बैल तुम्ही घेतलं, पण किती किमतीला आणायचे आणि किती किमतीला विकायचे?
हा. अरे तो बैल मी आणला होता का तिला 6,000ला आणला होता.
6,000ला.
हा, तो विकला 40,000 रुपयाला.
40,000 रुपयाला.
हा,
तर आता तुमच्याकडे बैल आहे हिरो, तो खूप चांगला पळतोय, त्याबद्दल काय बोलाल?
हिरो आहे आता एक. तो खूप चांगला बोलतोय, साईड बीट सोडित नाही, काही नाही, सरळ येतो, रस्ता बिस्ता काढीत काहीच नाही.
तर किती शर्ती आल्या त्याच्या?
त्याच्या झाल्या 8-9 झाल्या.
8-9 शर्ती.
हा,
मग आता कुठे घाटावर आहे का?
नाही आपल्या घरीच आहे, घाटावर पाठव.
मग आता तुमच्याकडे किती बैल आहेत?
आता एकच आहे आता, पुढच्या एक या महिन्यात जाणार आहे मी बाजारला.
कुठं बाजारला?
इथं बरंच ना, काय त्याचं नाव आपला सांगोल्याला.
सांगोल्याला.
हा, जाते येऊन जाणार.
जातीवंत आणणार. मग काय किती बैल तरी किती आली तुमच्याकडे?
माझ्याकडे 200 बैल झाला असेल, जास्त पण कमी नाही.
200. मग बैल आणायची विकायची, शर्ती नाही तुम्ही जास्त केल्या.
हा, जास्त नाही शर्ती गेले, ते बुडाचा पाय आहे.
शर्ती भीक मागायचा धंदा आहे म्हणतात.
हा, भीक मागायचा धंदा आहे. ज्यांनी अनुभव घेतला त्याला समजतो, ज्यांनी नाही काय अनुभव घेतला, ज्याच्याकडे पैसा आला, जमीन विकलेला, तो शर्ती करतो. काय बोलतो?
हा बरोबर.
हा, धन्यवाद.
चाल, धन्यवाद.